एक उखाणा खास बायकोसाठी. ज्वारीचं पोतं सुई नेसवलं, माझ्या बायकोने मला पावडर लावून फसवलं. दादू, तुला एक प्रश्न विचारू का? विचार की. अरे कोंबडीला गरम पाणी पाजलं तर ती उकडलेली अंडी देईन का? काय का बाप, कसला प्रश्न विचारतो? मी विचारू का? हा विचार. कोंबडीला जर तव्यात ठेवली तर तिच्या अंड्याची पुडी बी होईन की. Please give me another chance. Hello, मी त्याचा दोस्त बोलतोय. ती तीन दिवस झालं तरी तो जेवण नाही. त्याला फोन कर की. बाबू, तुला एक आयडिया सांगू का? कसली आयडिया हाय का? त्याने डबल पैसे होते. कसे पण? अरे जायचं आणि का आरशे पैसे पैसे ठेवायचं आणि लगेच डबल पैसे होते. तर काय का दादू तू खरं ना. हीच ती झाड लोक आपल्याला ह्याच्यावर चढू द्यात, पण आपण नाही चढायचं.
दहा वर्षे विचार केल्यानंतर मी एक शोध लावला आहे की आपण बिगर चपलीचे चालू शकतो, पण चप्पल आपल्याशिवाय चालू शकत नाही. हा.
एकीकडे लग्नाचं सीझन चालू झालाय, दुसरीकडे आमची परीक्षा आली. आता मला समज नाही नाचू का वाचू. पप्पा, मला कान आहेत पण कानात झुमक नाहीत मोठाले.
होय,
पप्पा, मला हात आहेत पण हातात सोन्याची बांगड्या नाहीत. पप्पा, मला पाय आहेत पण पायात पांड्या नाहीत.
माझ्याकडे बी खिसा आहे, पण खिशात पैसे नाहीत.
पप्पा, तुम्हाला प्रश्न येतो का?
हा, विचार की दादू, काय विचारायची ती विचार.
फळं खायची का वडापाव खायचं? काय चांगलं असतं दोन्हीपैकी?
फळं आणि वडापाव. अरे फळे न पालेभाज्या खाऊन जर चेहऱ्यावर ग्लो येत असता तर म्हैस हरणासारखी दिसली असती. त्याच्यामुळं वडापाव खावा, मटण खावा, मिसळपाव खावा, काय खायचं ते खा आणि बिनधास्त राहा.
बायकोला तिळगुळ देणे ही आपली श्रद्धा आहे, पण ती तिळगुळ घेऊन आपल्याबरोबर गोड गोड बोलन ही मात्र अंधश्रद्धा आहे. का बायको पळायला लागली. एकदा गेलेली वेळ परत येत नाही, म्हणून तुम्हाला महत्वाचा संदेश सांगतोय. भांडणं झाले ना की येत्यात तेवढ्या शिव्या देऊन टाकायच्या. हा
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हा विचार की दादू.
अं, प्रेम आंधळ असतं का?
हा, जुन्या काळात प्रेम आंधळ होतं, पण आता प्रेमाला गाडी दिसती, बंगला दिसतोय, पैसे दिसत्यात. आता लय प्रेमाला डोळा आल्यात. मग मी काय म्हणतो, सगळीच कामं उद्यावर ढकलण्यापेक्षा काही कामं परवावर ढकला, म्हणजे जरा उद्याचा लोड कमी होईल. नमस्कार मित्रांनो, हा काय समली सनलीबाई चालली आमची शाळेत. सनलीबाई येताना काय आणशील? अरे वा वा वा, बेस्ट बेस्ट बेस्ट. जा, मी तोवर घरी थांबतो. हा, येताना लापशी आनंद भात आण. काय
घरी थांबायचं. नाही तर नाही घरी थांबल्यावर मी नसते तुम्हाला बोलणार.
Bye bye.